नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी त्यांचा लढा सुरू आहे. सध्या त्यांच्या उपोषणाचा सहावा टप्पा चालू असून अद्याप देखील राज्य सरकारनं त्यांच्या सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश पारित केलेला नसल्याकारणाने ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांची प्रकृती खालावलेली आहे. मनोज जरांगे यांच्या दीर्घायुष्यासाठी अहमदनगर शहरातील अखंड मराठा समाजाच्या वतीने पाईपलाईन रोड या ठिकाणी तुळजाभवानी मातेच्या मंदिरात महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.
जय जिजाऊ, जय शिवराय. अखंड मराठा समाज अहमदनगर शहराच्या वतीनं आज इथं महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. या आयोजन करण्यामागचा उद्देश हा आहे का संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे वर्षभरात आज सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या उपोषणाचा हा चौथा दिवस आहे. त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे आणि अशा या नाजूक परिस्थितीत समाजाच्या वतीनं या महाआरतीचं नियोजन करून दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे साकडं घातलेलं आहे आणि प्रार्थना केलेली आहे. तरी तसंच अखंड मराठा समाजाच्या वतीने शहरातही आपले काही बांधव उपोषणाला बसलेले आहेत. आजपासून त्यांचं उपोषण चालू झालेलं आहे.